नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathiवर आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजना चालूच राहणार असल्याचं सांगत लवकरच हप्ता वितरित केला जाईल असे आश्वासन दिले आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ देणं बंद केल्याबद्दलची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज सुनावणी पार पडली असून विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आज सरकारी पक्षाची बाजू मांडली आहे. तर आता या प्रकरणी पुढील सुनावणी 17 जूनला होणार आहे. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमा शुल्क तपासणी दरम्यान अधिकाऱ्यांनी एका भारतीय प्रवाशाकडून 47 विषारी साप आणि कासव जप्त केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तर या प्रवाशाला पोलिसांनी अटक केली असून कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पक्ष फोडण्यासाठी भाजपने जे दलाल नेमले आहेत त्यातील एक दलाल म्हणजे गिरीश महाजन आहेत, अशी खोचक टीका खासदार संजय राऊत यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर केली असून गिरीश महाजन यांना त्यांची भाषाच घेऊन बुडणार आहे असा टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय. राज्यात आता इयत्ता पहिलीपासूनच लष्कराचे बेसिक प्रशिक्षण देण्यात येणार असून राष्ट्रभक्तीची भावना लहान वयातच दृढ होण्यासाठी हे पाऊल टाकण्यात येत असल्याची माहिती देत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी नाशिकमध्ये एका जाहीर कार्यक्रमात याविषयीची घोषणा केली आहे. हवामान विभागाने मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा दिला असून पुढील 24 तासांसाठी पावसाचा अलर्ट दिला आहे. तसेच समुद्रात लाटा उसळणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली आहे. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंगाच्या कारवाईबाबत महत्त्वाचा बदल करत सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना आता शासकीय ईमेल आयडीवर नोटीस पाठवण्याचे निर्देश काढण्यात आले आहेत. तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक मेलवर नोटीस पाठवली जाणार असल्याचं देखील यावेळी म्हटलंय. मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची सुरक्षा व्यवस्था ही वाढवण्यासाठी प्रशासनाने हालचाली सुरू केल्या असून नवीन एक्स-रे बॅगेज स्कॅनर या ठिकाणी दाखल झाल्या. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात निलेश चव्हाणला 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी तर सुशील आणि राजेंद्र हगवणे यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल पतंगे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असून 8 जून रोजी अजित पवार यांच्या उपस्थितीत अनिल पतंगे पक्षप्रवेश करणार आहेत. तर या होत्या आजच्या TOP 10 बातम्या. अशाच TOP 10 बातम्यांसाठी पाहत रहा Awaaz India Marathi.